नमस्कार, Mahaenews मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयातील बालरोग विभाग नंबर 2मध्ये आहोत. या ठिकाणी आश्विनी चक्रनारायण या मातेच्या बाळाला वेगळ्या प्रकारची शस्त्रक्रिया करून प्रसूती करण्यात आलेली आहे. आश्विनी चक्रनारायण यांना रक्तदाबाचा त्रास असल्यामुळे 7व्या महिन्यामध्ये त्यांना प्रसूती वेदना झाल्या आणि त्यांच्या बाळाला कशा प्रकारे जन्म देण्यात आलेला आहे हे आपण पाहणार आहोत. YCM रुग्णालयातील काही बालरोग तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, त्या डॉक्टरांनी कशा प्रकारे शस्त्रक्रिया केलेली आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रथमतः आपण बाळाला आणि बाळाची आई आणि त्यांचे नातेवाईक यांना भेटून ते माहिती घेऊयात. कमी वजनाचं बाळ हे यशस्वीरित्या डॉक्टरांनी पूर्णपणे त्याचं वजन वाढवण्यामध्ये मोलाचा वाटा मिळवलेला आहे. आपल्याला काय वाटतं या?
मला खूप चांगलं वाटतंय, कारण की सगळं देवाने पण केलं आणि सगळं सिस्टर लोक होते, डॉक्टर लोक होते, सगळ्यांनी मिळून माझ्या बाळाची काळजी घेतली मला, त्यामुळे खूप छान वाटलं.
परंतु तुम्हाला आता डॉक्टर वगैरे सांगतात की तुम्हाला ब्लड प्रेशरचा वगैरे त्रास होता, नेमकं ह्या ज्या संकटामधून आपल्याला वाटत होतं का हे यशस्वीरित्या डिलिव्हरी आहे तर ते यशस्वी पार पडेल?
ना तसं तर वाटत नव्हतं कोणाला, कारण की जेव्हा मी खाली जायचे चेकअपला तेव्हा डॉक्टर लोक मला विचारायचे बाळ हाय का, बाळ हाय का, पण बाळ हाय माझं म्हणून मला खूप छान वाटतं.
बाळाच्या आजोबा आपल्याला काय वाटतं?
सर्वप्रथम आम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलला न्यावं लागलं, कारण अर्जंटली तिला तो अटॅक आणण्याचा प्रकार झाला होता आणि हातपायाला सूज आली होती आणि बीपी जवळजवळ 200 होता. तो 200 असताना त्या डॉक्टरांनी तर नो गॅरंटी सांगितली होती बाळाची आणि तिची पण. प्रायव्हेटमध्ये दाखवलं त्यावेळेस आम्ही कोणी नव्हतो जवळ. नंतर मग आम्हाला कळवण्यात आलं तेव्हा आम्ही हजर झालो आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला जेव्हा ॲडमिट केलं तेव्हा त्यांनी एक इंजेक्शन दिलं आणि इथे पाठवलं आणि त्यांनी नो गॅरंटी, दोघांची नो गॅरंटी म्हणून सांगितली होती. तरी इथल्या सर्व स्टाफचे मी आभार मानतो, उपकार मानतो आणि प्रभू येशूची कृपा आमच्यावर आहे. आणि सर्वांनीच सांगितलं होतं, डॉक्टरांना सुद्धा जाताना ज्यावेळेस तिला सिजर करताना येताना डॉक्टरांनी सांगितलं कोण तुम्हाला मूल पाहिजे की आई पाहिजे, तर त्यावेळेस आमचे जावई थोरले आणि त्यांनी सांगितलं की आमचा प्रभू येशूवर विश्वास आहे, आमचे दोन्ही पण बाळ परत येतील. ते म्हणजे शक्यच नाही, आमच्याकडं अशी केस अजून घडलेली नाही, तरी पण प्रयत्न करू म्हणले आणि एकच मिळेल तुम्हाला, एवढी गॅरंटी सरांनी दिली होती. आणि नंतर प्रभू येशूची कृपा आमच्यावर आहे आणि देवाचे उपकार आमच्यावर झालेत.
बाळाची आजी पण या ठिकाणी आहे, जाणून घेऊया त्यांच्या भावना काय आहेत. कसं वाटतं तुम्हाला नेमकं?
मी ना सगळ्यांचे आभार मानते, कारण माझ्या लेकराची आणि सुनाची त्यांनी खूप काळजी घेतली डॉक्टर लोकांनी. कारण आम्हाला पण असं गॅरंटी नव्हती का ते वाचते म्हणून, पण त्यांनी खूप म्हणजे खूप मेहनत घेतली, खूप काळजी त्यांची घेतली. म्हणजे देवाच्या द्वारे त्यांना देवदत्तासारख्या त्यांनी त्यांच्या मुलांची, आईची आणि मुलींची काळजी घेतलेली आहे.
कारण आम्हाला वाटत नव्हतं का आम्ही रात्रंदिवसाचे देवाची आराधना करतो, देवा तुझे देवदूत डॉक्टरद्वारे त्यांना भेटलेत, काळजी करणारे. खूप काळजी केली त्यांनी, डॉक्टर लोकांनी, सिस्टर लोकांनी खूप काळजी घेतली त्यांची.
नमस्कार, मी डॉक्टर दीपाली अंबिके, मी विभाग प्रमुख आहे इकडच्या बालरोग डिपार्टमेंटची, YCM hospital पिंपरी पुणे. हे जे बेबी आलं होतं चक्रनारायण बेबी, म्हणजे आईचं नाव अश्विनी चक्रनारायण, डिसेंबरच्या 27 तारखेला डिलिव्हरी झाली होती आणि खूप कमी दिवसाचं आणि कमी दिवसाचं बाळ आहे हे. त्याचं वजन अवघं 695 ग्रॅम होतं जेव्हा ते आपल्याकडे डिलिव्हरी झालं. उच्च रक्तदाब असल्यामुळे या बाईला खूप लवकर प्रसूती वेदना सुरू झाल्या, ज्याला आपण प्रीमॅच्युअर डिलिव्हरी म्हणतो. आणि त्या बेबीला खूप कौशल्याने सिझेरियन सेक्शन करून इकडच्या स्त्रीरोग तज्ञांनी बेबीला बाहेर काढलं. आई आणि बाळ दोघंही खूपच नाजूक अवस्थेत होते. अशा कंडिशनमध्ये आम्हाला बाळाला तातडीने उपचार करून आम्हाला नवजात शिशु विभागात हलवण्यात आले आणि त्याचे फुफ्फुस अत्यंत कमकुवत असल्यामुळे आपल्याला फुफ्फुस परिपक्व करण्यासाठी सर्फॅक्टंट नावाचे इंजेक्शन अगदी वेळेत म्हणजे 24 तासाच्या आत देणं जे गरजेचं असतं ते आपण दिलंय. त्याचप्रमाणे बाळाला खूप जंतू संसर्गाचे रोग झाले होते, निमोनिया झाला होता, बाळाला आतडी खूप नाजूक असल्यामुळे दूध पचत नव्हतं. ह्या सगळ्या अडथळ्यांवर मात करून आणि अत्यंत 24 तास खूप छान त्याची शुश्रूषा करणारे आमच्या NICUचे पथक आहे, परिचारिका आणि डॉक्टर आणि रेसिडेंट जे 24 तास इथे ड्युटीवर असतात, त्यांनी अगदी वेळोवेळी बाळावर अगदी कडक नजर राखून काय अडथळे आले त्याच्यावर सगळे आपण मात केलेली आहे. आणि जे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कमीत कमी 15 ते 20 लाख एवढा खर्च आला असता, अशा उपचारांचा इथे पूर्णपणे विनामूल्य झालेला आहे. हे मला अगदी अभिमानाने सांगावंसं वाटतंय की ह्या अगदी लो सोशो इकॉनॉमिक कंडिशन किंवा पुअर असतात फॅमिलीज, ह्यांना आपल्या हॉस्पिटलचा खूप चांगला फायदा होतोय महात्मा फुले योजना आणि जननी सुरक्षामुळे. त्यामुळे हे हॉस्पिटल हे वरदान ठरेल. आणि हे बेबी अवघं जे 690 ग्रॅम होतं ते आज 1600 ग्रॅम होऊन डिस्चार्ज होतंय, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय. ह्यामध्ये doctor Sandhya Haribhakt, doctor Suryakant, doctor Soni, आमच्या matron madam, sister incharge NICU ह्या सगळ्यांचा खूप मोठा बहुमोल वाटा आहे.
हे जे 700 ग्रॅम वजनाचं जे बाळ आहे, आता याचं 70 दिवसामध्ये 1600 ग्रॅम वजन झालेलं आहे, परंतु ह्याच्या फ्युचर विषयी आपल्याला काय म्हणजे?
फ्युचरसाठी असं आहे की ह्याच्यासाठी खूप महत्वाची डोळ्याची आणि कानाची तपासणी असते आणि बाळाची बुद्धीची म्हणजे मेंदूचा ग्रोथ कसा होतो हे आपल्याला मॉनिटर करणं खूप आवश्यक असतं, कारण अशी बाळं जी पुढे होतात ती पूर्णपणे नॉर्मल होण्यासाठी आपल्याला ही तपासण्या कराव्या लागतात, त्या आम्ही केलेल्या आहेत. ब्रेनचा सोनोग्राफी 2 वेळा केलेला आहे बाळाच्या डिस्चार्जच्या अगोदर. त्याचबरोबर बाळाची डोळ्याची तपासणी आणि कानाची, म्हणजे मतिमंदपणा यायला नको किंवा डोळ्याला दृष्टी नीट आहे का नाही, बाळाला ऐकू येतंय का नाही, हे सगळ्या व्यवस्थेची नीटपणे आपण काळजी घेतलेली आहे. वेळोवेळी बाळाला आपल्याला फॉलोअपला आपण बोलवतोय महिन्याच्या महिन्याला आणि या सगळ्या तपासण्या आपण परत करणार आहोत. बाळाची वाढ नीट होतीये का नाही, त्याचं दूध आईचं पूर्णपणे पुरणार का नाही, ह्याच्यासाठी आपल्याला सगळं फॉलोअप करायला लागेल. त्याप्रमाणे आम्ही त्यांना सगळं सांगितलेलं आहे आणि ते करतील ह्याचा विश्वास आहे मला.
धन्यवाद मॅडम, आपण Mahaenews ला थोडीशी माहिती दिली आणि ही यशस्वी जे शस्त्रक्रिया आहे किंवा हे जे प्रसूती आहे तर हे यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल आपलं अभिनंदन करतो.